नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी. केंद्र आणि राज्य सरकारकडून शासकीय कर्मचाऱ्यांसाठी अर्थसंकल्पात काही महत्त्वपूर्ण तरतुदींच्या शिफारशी. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी येत्या अर्थसंकल्पामध्ये केंद्र आणि राज्य सरकारकडून काही विशेष तरतूद करण्यात यावी, याकरिता कर्मचाऱ्यांकडून काही निवेदने देण्यात आलेली आहेत. चला तर पाहूया. केंद्र सरकारकडून सरकारी कर्मचाऱ्यांकरिता नवीन वेतन आयोगाकरिता विशेष तरतूद करण्याच्या शिफारशी केंद्रीय वित्त विभागाला प्राप्त झालेल्या आहेत. सन 2026मध्ये आठवा वेतन आयोग नियोजित असल्याने आठवा वेतन आयोग समितीची स्थापना करण्याची तरतूद येत्या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये करण्यात येईल अशी मोठी शक्यता दिसून येत आहे. महागाई भत्त्यामध्ये 4 टक्क्यांची वाढ. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये 2025पासून परत 3 ते 4 टक्क्यांची वाढ करण्यात येणार आहे. याबाबतचा अधिकृत निर्णय केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये करण्यात येणार असल्याची ही माहिती समोर येत आहे. राज्य कर्मचाऱ्यांकरिता अर्थसंकल्पामध्ये विशेष तरतूद. राज्य कर्मचाऱ्यांसाठी येत्या राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये सुद्धा वेतन त्रुटी निवारण समितीचा अहवालास मंजुरी दिली जाणार असल्याचीही शक्यता आहे. ज्यामुळे ज्या पदांच्या वेतनामध्ये सातव्या वेतन आयोगानुसार त्रुटी आढळून आलेल्या होत्या, अशा पदांना आता सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याबाबत विशेष तरतूद केली जाणार आहे. कर्मचाऱ्यांकडून आठव्या वेतन आयोगाबाबत विशेष तरतुदीची मागणी असल्याने याबाबत सुद्धा केंद्र सरकारकडून अधिकृत निर्णय घेण्याचीही शक्यता दिसून येत आहे.